जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या CTET परीक्षेमध्ये आपण मागे देखील सध्या बघा प्रश्न IMP प्रश्न असेल तर ते सध्या घेतलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण SSTमध्ये ह्या ठिकाणी पेपर 2मध्ये जे काही SST घटकावरती तुम्हाला 60 प्रश्न विचारले जातात, तर ह्याच्यामध्ये बघा महत्त्वाचे जे काही प्राचीन इतिहास असेल किंवा मग मध्ययुगीन इतिहास असेल तर त्याच्यावरती सर्वात जास्त जे प्रश्न आहे तर ते मागे देखील सध्या बघा विचारण्यात आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही PYQ होते मागचे SSTमध्ये विचारण्यात आलेले मध्ययुगीन इतिहासासंदर्भात, तर ते संपूर्ण PYQ सध्या बघा आज बघणार आहोत. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हे जे PYQ आहे तर ते सध्या बघा रिपीट होतात. तर प्रश्न आपण पहिला बघूया. तर प्रश्न पहिला आहे, मध्यकालीन भारत इतिहास में तुगलक वंश जे आहे तर ते कब सुरू हुआ था, बरोबर. म्हणजे इथं मध्यकालीन भारतीय इतिहासामध्ये तुगलक जे वंश होतं तर ते सध्या बघा त्याची सुरुवात कधी झाली होती, तर त्या संदर्भात प्रश्न इथं विचारण्यात आला आहे. तर तुगलक ह्याची जी काही सुरुवात होती तर ती 1320 मध्ये बघा ह्या ठिकाणी सुरुवात झाली होती. तर हा वर्ष आहे, हे वर्ष महत्त्वाचं लक्षात ठेवा. तुगलक वंशाची सुरुवात 1320 मध्ये सध्या झाली होती. तर हा प्रश्न मागे विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रश्न आहे, अकबरनामा कब लिखा गया था. महत्त्वाचा आहे, अकबरांचा जो काही अकबरनामा होता तर तो सध्या बघा कोणत्या वर्षी सध्या लिहिला गेला होता, तर 1556, 1605, 1610, 1625, बरोबर. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे 1605 मध्ये. अकबरनामा जो आहे तर तो सध्या बघा 1605 मध्ये सध्या लिहिला गेला होता. तर हे देखील लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया, मुघल सम्राट बाबर कौन सी प्रसिद्ध लढाई जीती थी. मुघल सम्राट जो बाबर आहे, बरोबर, बाबर जो शासक होता तर त्यांनी कोणती लढाई जी होती प्रसिद्ध लढाई ती सध्या बघा त्याने जिंकली होती. तर इथं बघा पानीपत की पहिली लढाई, पानीपत की दुसरी लढाई, पहिली लढाई, दुसरी लढाई, त्यानंतर खनवा की लढाई, चंद्रवर्म की लढाई, बरोबर. तर जो काही बाबरा संदर्भात आपल्याला माहिती आहे प्रसिद्ध जे काही लढाई आहे तर ती लढाई म्हणजे पानिपतची पहिली लढाई, बरोबर. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं बाबर होता, तर त्या बाबरची सध्या बघा इथे जीत जी आहे म्हणजे तो विजयी झाला होता बाबर पानिपतच्या पहिल्या लढाईमध्ये मुघल सम्राट, हे देखील लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, मुघल सम्राट शाहजहां के शासनकाल में प्रमुख किला कौन सा था, बरोबर. शहाजहां जे होते तर त्याच्या शासनकालामध्ये प्रमुख जो काही किल्ला होता तर तो किल्ला सध्या बघा कोणता होता, अशा पद्धतीने इथे प्रश्न विचारण्यात आला आहे. तर हे लक्षात असू द्या, जो मुघल सम्राट आहे शहाजहां तर याच्यावरती हमखास प्रश्न तुम्हाला विचारला जातो, 100% बघा प्रश्न विचारला जातो, तर लक्षात असू द्या. तर इथं बघा कुतुब मिनार, लाल किल्ला, गोल गुंबज, फतेहपूर सिकरी, बरोबर. तर आपल्या सर्वांना माहिती आहे जो लाल किल्ला आहे, बरोबर, लाल किल्ला, तर हा लाल किल्ला सध्या सम्राट जे शहाजहां आहे तर त्यांच्या शासनकालामध्ये प्रमुख किल्ला या ठिकाणी सध्या होता. तर लाल किल्ला लक्षात असू द्या, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, दिल्ली सल्तनत के किस शासक को या ठिकाणी बघा शासनकाल में कुतुब मीनार का निर्माण हुआ था? दिल्ली सल्तनतच्या कोणत्या शासकाच्या या ठिकाणी शासनकालामध्ये जे कुतुब मिनार आहे, बरोबर, तर ते कुतुब मिनार सध्या बघा निर्माण झालं होतं. तर त्या संदर्भात इथं ऑप्शन आहे इल्तुमिश, बरोबर, कुतुब ऐबक, त्यानंतर अल्लाउद्दीन खिलजी आणि बहलूल लोधी. तर कोण होता? तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? तर ह्याचं उत्तर असणार आहे कुतुबुद्दीन ऐबक. ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर ह्याचं असणार आहे. तर हा महत्त्वाचा बघा दिल्लीचा सल्तनतमध्ये महत्त्वाचा शासक होता. तर ह्या शासकाचा कालखंडामध्ये जे कुतुब मिनार आहे, बरोबर, तर हे कुतुब मिनारचं सध्या निर्माण त्या ठिकाणी झालं होतं. तर हा प्रश्न मागे देखील आलेला आहे, तर लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे मोहम्मद बिन तुगलक, बरोबर. आता इथं मोहम्मद बिन तुगलकांसंदर्भात आहे. तर तुगलकाबाद किल्ला कब बनवाया था, बरोबर, म्हणजे महत्त्वाचा किल्ला होता तुगलकाबाद मोहम्मद बिन तुगलकाचा. तर तो 1327, 1325, 1335 का 1340? तर महत्त्वाचे जे वर्ष आहे तर ते 1327, 1327 ह्या वर्षामध्ये तुगलका ह्या ठिकाणी बघा तुगलकाबाद जो काही किल्ला आहे तर तो मोहम्मद तुगलकांनी सध्या बनवला होता. तर हे जे किल्ले असेल, बरोबर, तर हे सध्या लक्षात असू द्या. ह्या ज्या सणावाड्या आहे तर ह्या तुम्हाला जोड्या लावामध्ये विचारल्या जातात. प्रश्न क्रमांक 7 आहे, बहलूल लोधी किस वंश का शासक था, बरोबर. तर हे जे वंशावळी असते तर हे वंशावळी सध्या बघा विचारली जाते तुम्हाला. मौर्य वंश असेल, बरोबर, मौर्य वंश असेल किंवा मग ह्या ठिकाणी महत्त्वाचं बहलूल लोधी ज्यांचं वंश आहे तर ते वंश देखील विचारलं जातं. तुगलक वंश असेल, गुलाम वंश असेल किंवा लोधी वंश असेल, सय्यद वंश असेल, तर हे सध्या बघा वंशावरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो. ह्याच्यामध्ये तुम्हाला जोड्या लावा देखील विचारला जातं, तर हे लक्षात असू द्या. तर महत्त्वाचा जो काही बहलूल लोधी आहे, बहलूल लोधी, तर हा कोणत्या वंशाचा शासक होता? तर ह्या ठिकाणी बघा लोधी वंश आहे, बरोबर, लोधी जे वंश आहे तर त्या वंशाचा या ठिकाणी शासक होता. पुढचा आहे प्रश्न, मुघल सम्राट अकबर का प्रसिद्ध सलाहगार कोण था? महत्त्वाचा प्रश्न होता, आपल्या सर्वांना माहिती आहे का जो काही अकबर आहे, सम्राट अकबर, बरोबर, सम्राट अकबरांचा प्रसिद्ध सलाहकार कोण होता? तर इथं बघा अबुल फजल, तानसेन, त्यानंतर राजा मानसिंग आणि बिरबल, बरोबर. तर ह्याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल, कमेंट तुम्ही करू शकता. तर ह्याचं उत्तर होतं अबुल फजल, बरोबर. हा अबुल फजल जो होता तर हा अकबरांचा प्रसिद्ध सलाहकार होता, हे लक्षात असू द्या, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, मुघल सम्राट अकबर ने कौन सी धार्मिक पुस्तक तयारी करवाई थी, बरोबर. तर इथं सम्राट जे काही अकबर आहे तर त्यांची धार्मिक पुस्तक होती, तर ती पुस्तक बघा या ठिकाणी तयार झाली होती. तर तिचं नाव काय होतं? भगवद्गीता, रामायण हे दोघे तर नाहीच, बरोबर. त्यानंतर बायबल, बायबल देखील नसणार. ऑप्शन क्रमांक सी असणार आहे दीन ए इलाही, हे महत्त्वाचं धार्मिक पुस्तक होतं, तर हे सम्राट अकबरांनी सध्या बघा तयार केलं होतं.
पुढचा प्रश्न आहे, अकबर ने अपने दरबार में कितने नवरत्न रखे थे? बरोबर, तर अकबरामध्ये जे काही नवरत्न होते 6, 7, 9, 10. तर इथं जे काही नवरत्न बघा तर एकूण किती होते? तर 9 होते, हे लक्षात असू द्या. पुढचा आहे, तुगलक वंश का कब समाप्त हुआ था? तुगलक वंशाचं जे काही अंतिम बघा कोणत्या वर्षी झाला होता? तर 1410, 1412, 1398, 1450, बरोबर. तर हे जे सणावाडे आहे तर ह्या लक्षात असू द्या. तर तुगलक वंशाचा शेवट समाप्त कधी झाला होता? तर 1398. 1398मध्ये सध्या बघा तुगलक जे वंश होतं तर त्याचं बघा शेवटचा या ठिकाणी झाला होता शेवट. पुढचा प्रश्न आहे, मुघल सम्राट शाहजहां ने ताजमहल का निर्माण कब शुरू किया गया था? बरोबर, ताजमहल महत्त्वाचा सम्राट जे काही शहाजहां आहे तर त्यांनी सध्या बघा बनवलं होता, क्रिएट केला होता. हा कुठे आहे? आग्रा या ठिकाणी आहे, बरोबर. तर हा कधी सध्या बघा सुरुवात केली होती त्याची? 1627, 1631, 1640, 1650, बरोबर. तर ह्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? 1631मध्ये जे काही ताजमहल होतं तर ते ताजमहल बनवण्याचं काम सध्या बघा सुरुवात झाली होती 1631. पुढचा आहे प्रश्न, अकबर सम्राट कब बना था? अकबर जो आहे तर तो सध्या बघा सम्राट असेल तर तो सध्या बघा कधी बनला होता? तर 1556, 1571, 1600 का 1590. तर हा प्रश्न देखील मागे विचारण्यात आला आहे, महत्त्वाचा बघा PYQ आहे. तर इथं ऑप्शनमध्ये महत्त्वाचं जे उत्तर असेल तर ते 1556, बरोबर. 1556 जे आहे तर ह्या म्हणजे कालखंडामध्ये ह्या वेळेला सध्या बघा तो सम्राट अकबर बनला होता. पुढचा प्रश्न आहे, राजपूत वंश के लोग से संबंध बनाने की पद्धति किस मुघल सम्राट ने सुरू की थी? राजपूत वंशाचे जे काही लोक होते किंवा मग जे सध्या बघा दोन तिथं जे काही वंश होते तर त्या वंशामध्ये राजपूत वंशामध्ये संबंध बनाने की पद्धती किस सम्राट या ठिकाणी जो काही मुघल सम्राट होता त्याने बघा सुरुवात केली होती. बाबर, अकबर, शाहजहां आणि औरंगजेब. तर जो काही अकबर होता, बरोबर, अकबर जो होता तर ह्याने सध्या बघा सुरुवात केली होती राजपूत वंशाशी संबंध ठेवण्याशी, बरोबर. पुढचा आहे प्रश्न, दिल्ली के प्रसिद्ध कुतुब मीनार का निर्माण कब शुरू हुआ था? कुतुब मीनार जे आहे तर त्याचं सुरुवात कधी झाली होती? तर इथं बघा 1193, 1200, 1220, 1235. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे 1193. 1193मध्ये जे कुतुब मीनार आहे ते कुठं आहे? तर दिल्लीला, बरोबर, दिल्ली. तर हे लक्षात असू द्या. त्याची जी काही सुरुवात होती तर ती 1193ला सध्या बघा इथं सुरुवात झाली होती.
प्रश्न 16, मुगल सम्राट अकबर ने भारत में किस धातु के सिक्के की शुरुआत की थी? मुघल सम्राट अकबरांनी भारतामध्ये जो काही धातू होता तर कोणत्या धातूच्या सिक्का, सिक्का म्हणजे जो काही पैसे असेल, बरोबर, शिक्का, तर ती कोणत्या धातूची या ठिकाणी बघा बनवलेला होता आणि कोणत्या सिक्क्याची सध्या बघा इथं सुरुवात केली होती, अशा पद्धतीने प्रश्न आहे. रुपया, ताम्र सिक्का, सोना, चांदी. तर जो रुपया होता तर रुपयाची या ठिकाणी बघा महत्त्वाचा जो काही शिक्का होता तर तो सध्या सुरुवात केली होती. पुढचा प्रश्न आहे, दीवार ए आदिल म्हणजेच काय या ठिकाणी गोलगप्पा किल्ला किस शासक ने बनवाया था? दीवार ए आदिल महत्त्वाचा PYQ आहे, मागे विचारण्यात आलेला. तर बघा अल्लाउद्दीन खिलजी, शहाजहां, औरंगजेब, बाबर. तर कोणी सध्या बघा जे काही दीवार ए आदिल त्यालाच आपण गोलगप्पा किल्ला म्हणजे जो काही गोल पद्धतीने सध्या बनवण्यात आलेला किल्ला जो आहे तर तो आहे, तर तो कोणी सध्या बघा बनवला होता? तर याचं उत्तर असणार आहे अल्लाउद्दीन खिलजीने, बरोबर, अल्लाउद्दीन खिलजीने सध्या बनवला होता. पुढचा प्रश्न आहे, सम्राट या ठिकाणी मुघल सम्राट अकबर ने किस वर्ष अपनी नीतियों की सुरुवात की थी? बरोबर, तर इथं 1560, 1556, 1592, 1600. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? 1560, बरोबर, 1560 हे उत्तर असणार आहे. मुघल सम्राट अकबरने जी काही नीतिया होती, बरोबर, तर त्याची सुरुवात 1560मध्ये सध्या केली होती. पुढचा आहे, बहलुल लोधी किस क्षेत्र का शासक था? बहलुल लोधी किस क्षेत्र का शासक था? बिहार, पंजाब, त्यानंतर दिल्ली, उत्तर प्रदेश, बरोबर. तर दिल्लीचा शासक हा महत्त्वाचा बहलुल लोधी हा होता, बरोबर, शेवटचा. पुढचा प्रश्न आहे, पानीपत की दूसरी लढाई किसके बीच लड़ी गई थी? बरोबर, पानीपत की दूसरी लढाई किसके बीच लड़ी गई थी? तर इथं बघा बाबर और सम्राट हेमचंद्र, अकबर और पृथ्वीराज चौहान, सम्राट अहमद शाह अब्दाली और मराठा, शेर शाह और सम्राट हेमचंद्र, बरोबर. तर कोणामध्ये झाली होती जी महत्त्वाची इथं बघा दुसरी लढाई पानिपतची, तर ती होती ऑप्शन क्रमांक सी, सम्राट अहमद शाह अब्दाली आणि मराठा यांच्यामध्ये सध्या बघा झाली होती. पुढचा प्रश्न आहे, मुघल सम्राट अकबर ने किस धर्म को बढ़ावा दिया था? बरोबर, तर इथं बघा इस्लाम, हिंदू धर्म, दीन इलाही, बौद्ध धर्म. तर मुघल सम्राटांनी कोणत्या धर्माला इथं जी प्रसिद्धी होती तर ती दिली होती, तर त्याचा जो होता दीन इलाही, तर या धर्माला सध्या बघा त्याने प्रसिद्धी बढावा या ठिकाणी दिला होता. पुढचा प्रश्न आहे, मुघल सम्राट औरंगजेब के दौरान सिव्हिल या ठिकाणी बघा सिव्हिल सर्व्हिस का क्या नाम था? मुघल सम्राटांच्या जो काही समय होता, बरोबर, त्यांच्या कालखंडामध्ये सिव्हिल सर्व्हिस जी होती तर तिला काय नावाने सध्या ओळखलं जात होतं? मागे प्रश्न विचारण्यात आला आहे. महत्त्वाचा बघा हा PYQ आहे, तर हा लक्षात असू द्या. तर इथं काय आहे ऑप्शन? मंत्रणा सभा, अमीर, दिवाण, दिवाने आम, बरोबर. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक सी दिवाण, बरोबर. तर दिवाण जे आहे तर दिवाण म्हणून सध्या सिव्हिल सर्व्हिस जी आहे तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी नाव होतं. तर हा महत्त्वाचा प्रश्न होता, हा दोनदा सध्या रिपीट झालेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, मुघल सम्राट बाबर, बरोबर, मुघल सम्राट बाबर के दरबार में किस प्रसिद्ध कवी ने दरबार की सेवा की थी? बरोबर, म्हणजे इथं प्रसिद्ध कवी विचारण्यात आला आहे ज्यांनी दरबारामध्ये बघा सेवा केली होती. कुतुबुद्दीन ऐबक, अबुल फजल, मीर तकी मीर, त्यानंतर जामी, बरोबर. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे अबुल फजल, अबुल फजल, बरोबर. अबुल फजल हा महत्त्वाचा प्रसिद्ध कवी होता सम्राट बाबरांचा दरबारामध्ये, बरोबर. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, दिल्ली सल्तनत का संस्थापक कौन था? दिल्ली सल्तनत का संस्थापक कौन था? शेरशाह, मोहम्मद बिन तुगलक, कुतुबुद्दीन ऐबक, अलाउद्दीन खिलजी. तर जो ऐबक होता कुतुबुद्दीन ऐबक, तर हा सध्या बघा दिल्ली सल्तनतचा संस्थापक होता. तर हे लक्षात असू द्या. हा MP प्रश्न आहे, मागे विचारण्यात आलेला प्रश्न हा आहे. पुढचा प्रश्न आहे, दिल्ली सल्तनत के कितवे वंशों ने शासन किया था? दिल्ली सल्तनतमध्ये किती जे वंश होते त्यांनी सध्या बघा शासन केलेलं आहे? 3, 4, 5, 7, बरोबर. तर दिल्ली सल्तनतमध्ये एकूण जे सध्या 4 वंशज होते त्यांनी सध्या शासन केलं आहे. तर हे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी ह्याचं उत्तर असणार आहे, बरोबर. तर असे जे काही महत्त्वाचे आपण प्रश्न होते मागे आलेले PYQ, तर महत्त्वाचे प्रश्न सध्या बघितले. तर प्रश्न आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बरोबर. तर असे जे प्रश्न आहेत तर ते सध्या बघा मागे देखील आपण अपलोड केले. तर मागची जी काही प्लेलिस्ट असेल तर ती प्लेलिस्ट सध्या बघा तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला नक्की फायदा होईल. वन लायनर देखील सध्या बघा प्रश्न देण्यात आले, ते तात्काळ म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पाठ करा. जे महत्त्वाचे प्रश्न असेल तर त्या संदर्भात आपल्या चॅनलवरती तुम्हाला प्लेलिस्ट सध्या अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बालमानसशास्त्र असेल, बरोबर, SSTचा घटक असेल, त्यानंतर महत्त्वाचं मराठी असेल, त्यानंतर हिंदी व्याकरणासंदर्भात असेल, त्यानंतर बघा पॅडागॉजी असेल, मराठी पॅडागॉजी, हिंदी पॅडागॉजी, अशी संपूर्ण प्लेलिस्ट आहे. ते प्लेलिस्ट तुम्ही एकदा बघून घ्या, ह्या यूट्यूब चॅनलवर सध्या बघा अवेलेबल आहे. तर सध्या महत्त्वाचा जो व्हिडिओ होता अशाच व्हिडिओ सध्या बघा पुढे देखील आपण घेऊन येऊ. तर आवर्जून चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. PDF देखील तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल. टेलिग्राम चॅनल सध्या बघा जॉईन करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.